Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ढाबा किंवा हॉटेलमध्ये कशा मस्त चमचमीत, रसरशीत आणि मस्त मलाईदार अशा भाज्या तयार केल्या जातात. तर आज आपण अगदी घरच्या घरी ढाबा स्टाईल म्हणा किंवा पंजाबी स्टाईल म्हणा मस्त असा राजमा मसाला बघणार आहोत. रोजच्या वापरातील साहित्यात दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होते. चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. नेहमीप्रमाणे ही रेसिपी मी भरपूर टिप्ससोबत शेअर केली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक कप राजमा घेतला आहे. रात्रभर भिजवून ठेवायचा आहे किंवा पाच ते सहा तासासाठी भिजवून ठेवू शकता. राजमा छान भिजला आहे. याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पाणी काढून घ्यायचं आहे. आता राजमा शिजवण्यासाठी प्रेशर कुकरमध्ये एक मोठा चम्मच तेल घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर तेल गरम झालं की यामध्ये टाकायचं आहे दोन मोठी विलायची आणि एक दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्ता घालायचा आहे आणि गरम तेलामध्ये राजमा घालून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि अर्धा मिनिट छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने राजमा तेलामध्ये परतून घेतल्याने याचा टेस्ट छान येतो. अर्धा मिनिट छान फ्राय करून घ्यायचा आहे. टेस्टनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि दोन कप पाणी घालून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून चार ते पाच शिट्टी काढून घ्यायची आहे किंवा वीस ते पंचवीस मिनिट प्रेशर कुकरमध्ये मीडियम फ्लेमवरती तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर चार ते पाच शिट्ट्यामध्ये राजमा राजमा छान शिजला आहे. आता जे आपण खडे मसाले घातले होते ते काढून घेऊ. रात्रभर भिजत ठेवल्यामुळे चार ते पाच शिट्टीमध्ये राजमा छान शिजला आहे. आता मसाला तयार करून घेऊ. पॅनमध्ये मी दोन चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे एक चमचा जिरे, एक चमचा धने, अर्धा चम्मच काळे मिरे, आणि आता यामध्ये मी टाकणार आहे सुकलेल्या लाल मिरची. मसाले अर्धा मिनिटसाठी परतून घ्यायचे आहे मीडियम फ्लेमवरती. आता एक इंच आलं घालायचं आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या आहे आणि त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे दोन तुकडे करून, त्या घालायच्या आहे आणि सर्व मसाले अर्धा मिनिट छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आहे लांब चिरून, ते घालत आहे आणि छान परतून घेत आहे. कांद्याचा उग्रपणा कच्चेपणा निघून जाईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे टमाटर घेतले आहे लांब चिरून, ते घालत आहे आणि अर्धा मिनिट परतून घेत आहे. कोथिंबीर घालत आहे दांड्यासोबत, त्यांच्या काड्यासोबत आणि थोडं परतून घेत आहे आणि गॅस बंद करत आहे. टमाटर सॉफ्ट झाले की गॅस बंद करायचा आहे. मसाले थंड करून घ्यायचे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घ्यायचे. एकदा फिरवून झालं की त्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि परत फिरवून घ्यायचं. तर राजमासाठी मसाला बनवून तयार झाला आहे. आता कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल घेतलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप पण वापरू शकता. आता यामध्ये घालणार आहे दोन मोठे चम्मच काश्मीरी लाल मिरचीचं पावडर आणि मीडियम फ्लेमवरती याला थोडं परतून घ्यायचं आहे. याला जास्ती नाही परतायचं, याच्यामुळे राजम्याला छान कलर येतो. आता यामध्ये टाकणार आहे जो मसाला आपण बनवला होता तो. आणि सोबत थोडं पाणी पण घालून घेत आहे. मिक्सरच्या ज्या पॉटमध्ये आपण बारीक करून घेतलं होतं त्यामध्येच पाणी घालून थोडंसं घालून घेत आहे आणि छान मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये जाणार सुके मसाले, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मीठ घालत आहे आणि चटपटा बनवण्यासाठी एक चमचा चाट मसाला घालत आहे. मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहे.
आणि झाकण ठेवून पाच मिनिटसाठी मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मसाला छान शिजणार. तर पाच मिनिट झाले, झाकण काढून घेऊ. मसाले छान शिजले आहे आणि तेल पण सुटलं आहे. एकदा छान परतून घेऊ. आणि आता सर्व राजमा पाण्यासोबतच मी घालून घेत आहे. सर्व छान मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये परत पाणी ॲड करत आहे. जितकी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. त्यानंतर झाकण ठेवून सात ते आठ मिनिट शिजवून घ्यायचं आहे मीडियम टू लो फ्लेमवरती. सात ते आठ मिनिट झाले आहे, झाकण काढून घेऊ. राजमा मस्त शिजला आहे मसाल्यासोबत. ग्रेव्ही पण छान बनून तयार झाली आहे आणि व्यवस्थित असा राजमा मसाला आपला तयार झाला आहे. हिरव्या मिरचीच्या फ्लेवरसाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या आहे आणि वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सर्व मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. ढाबा स्टाईल किंवा पंजाबी स्टाईल रेस्टॉरंटसारखा राजमा मसाला बनवून तयार झाला आहे. लिंबू पिळून तुम्ही सर्व करू शकता पोळीसोबत, भातासोबत किंवा पराठ्यांसोबत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.